राज्यात सध्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वारं वाहतंय. अशातच या निवडणुकांच्या तोंडावर पक्ष बांधणीसाठी उच्चपदस्थ नेत्यांपासून सामान्य कार्यकर्ते थेट मैदानात उतरल्याचं बघायला मिळतंय. तर दुसरीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठा हादरा देणारी बातमी समोर आली आहे. पक्षप्रमुख uddhav thackeray यांना कठीण काळात मोलाची साथ देणाऱ्या नेत्यानेच यावेळी पक्षाची साथ सोडली आहे. ठाकरे गटाचे माजी आमदार shankarrao gadakh यांनी ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करत सोडचिठ्ठी दिली आहे. त्यांनी पुन्हा एकदा आपल्या क्रांतिकारी शेतकरी पक्षाकडून स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लढवण्याचं निश्चित केलंय. विशेष म्हणजे शिवसेना पक्ष फुटल्यानंतरही अखेरपर्यंत uddhav thackeray यांच्यासोबत राहिलेले नेवासाचे माजी आमदार माजी मंत्री shankarrao gadakh यांनी आता मात्र पक्षाला रामराम केल्याने अनेकांना आश्चर्याचा धक्का बसलाय. दरम्यान गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीत मशाल चिन्हावर त्यांनी निवडणूक लढवली होती, पण त्यात त्यांचा पराभव झाला होता. तर ते महाविकास आघाडी सरकारच्या काळात राज्याचे मृदा आणि जलसंधारण विभागाचे मंत्री होते. त्यामुळे एका बड्या नेत्याने साथ सोडल्याने अहिल्यानगरच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे.